नमस्कार, Marathians Kitchenमध्ये आज आपण एकदम कमी तेलाचा वापर करून रवा आणि बटाट्यापासून हेल्दी नाश्ता रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे. ही तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता. चला तर मग आपल्या आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे एक कप रवा घेतलाय. रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता. यामध्ये एक कप फेटलेलं दही टाकते आहे. दही जर खूप आंबट असेल तर अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणीही टाकू शकता. आता हे सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच आपल्याला हे दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. याच्या बिया मी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. इथे मी दोन बटाटे किसून घेतलेले आहेत. यातलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये टाकायचे आहेत. बटाटा टाकल्यामुळे या नाश्त्याची चव आणखी वाढते. आता इथे एक इंच किसलेलं आलं, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं आता परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आधी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अजूनही हे बॅटर मला थोडंसं घट्टसरच वाटते, त्यासाठी मी इथे अगदी पाव कप पाणी टाकते आहे आणि परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. इथे मी एक पळी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता टाकला आहे आणि ही फोडणी आता यामध्ये टाकायची आहे आणि ही फोडणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी गॅसवर आधीच कढईत पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता या बॅटरमध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे आणि एक चमचाभर पाणी टाकून हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला ज्या ताटलीमध्ये टाकायचं आहे त्या ताटलीला मी आधीच तेलाचा हात लावून ठेवलेला आहे. हे बॅटर या ताटलीमध्ये टाकून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ताटली आपल्याला अशी दोन तीन वेळेस टॅप करून घ्यायची आहे. आता कढईतलं पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे, त्यावर ही ताटली ठेवायची आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे तितकीच ती खायलाही एकदम मस्त लागते. आता हे एकदम व्यवस्थित वाफवून तयार आहे. यावर आता मी थोडीशी मिरची पावडर स्प्रिंकल करते आहे आणि कोथिंबीर टाकते आहे. परत एक दोन मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं आहे.
तुम्ही पाहू शकता हे एकदम व्यवस्थित आता तयार आहे. ही प्लेट आपल्याला आता पंधरा ते वीस मिनिटे गार होण्यासाठी ठेवायची आहे. गार झाल्यानंतर आता याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या कट करून घेऊ शकता. करायला एकदम सोपा आणि खाण्यासाठी एकदम सुपर टेस्टी हा नाश्त्याचा प्रकार आहे. याला करण्यासाठी खूप जास्त मेहनत पण घ्यावी लागत नाही. एकदम सोप्या पद्धतीने कमी तेलात हा नाश्ता तयार होतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी हा नाश्ता करू शकता. अशा पद्धतीने तयार आहे रवा आणि बटाट्यापासून एकदम सोप्या पद्धतीने कमी तेलात नाश्ता रेसिपी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील.